GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी अधिकारी यांच्या या लाभासंदर्भात सुधारणा करण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय वित्त विभागानं दिनांक 30 मे 2024 रोजी निर्गमित केलेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयानुसार कोणता तो बदल करण्यात आलेला आहे आणि कोणता लाभ सरकारी कर्मचारी अधिकारी वर्गाला होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहाव्यास मिळेल.
जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, महाराष्ट्र शासनाच्या वित्त विभागानं दिनांक 30 मे 2024 रोजी म्हणजेच कालच निर्गमित केलेला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. परिभाषित अंशदान निवृत्तीवेतन योजना राष्ट्रीय निवृत्तीवेतन प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्याचा सेवा कालावधीत मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियांना कुटुंब निवृत्तीवेतन आणि मृत्यू उपदान, रुग्णता सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्याला रुग्णता निवृत्तीवेतन आणि सेवानिवृत्ती उपदान, तसेच शासन सेवेतून निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सेवानिवृत्ती उपदान अनुज्ञेय करण्याची जी कार्यपद्धती जी आहे त्या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. याच्यामध्ये जे शासन निर्णय झालेले आहे त्याच्यामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये 28/7/2017 आणि 18/11/2021 मधील ज्या तरतुदी आहे या तरतुदीनुसार इयर रेक्टिफिकेशन मॉड्यूलद्वारे रक्कम परत मागवण्यासाठी जिल्हा कोषागार कार्यालयाकडे परिपूर्ण प्रस्ताव सादर करण्यासंदर्भात सांगण्यात आलेलं होतं आणि त्याऐवजी आता बदल करण्यात आलेला आहे. यामध्ये कार्यालय प्रमुख, आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित कर्मचाऱ्याच्या प्राण खात्यामध्ये मृत्यूसमयी जमा असलेली संचित रक्कम परत मागण्यासाठी एक्झिट आणि withdrawal under the National Pension System Regulation 2015मधील विनिमय 6 व तदनंतर वेळोवेळी सुधारणा झालेल्या तरतुदीनुसार आहरण व संवितरण अधिकारी यांनी संबंधित मृत कर्मचाऱ्याच्या कुटुंबाकडून विहित नमुन्यात माहिती प्राप्त करून आवश्यक कागदपत्रासह online family pension exit withdrawal याचा प्रस्ताव जो आहे तो जिल्हा कोषागार कार्यालयांच्याकडे सादर करण्यात यावा आणि यामध्ये अशा पद्धतीची सुधारणा करण्यात आलेली आहे. इयर रेक्टिफिकेशन मॉड्यूलद्वारे मृत कर्मचाऱ्याच्या प्राण खात्यामध्ये जमा असलेली एकूण संचित रक्कम परत मागवावी आणि या संदर्भात प्राण खात्यातील संचित रकमेतील कर्मचाऱ्याचा अंशदान व त्यावरील जमा लाभाची रक्कम जी आहे आणि शासनाचा अंशदान व त्यावरील जमा लाभाची रक्कम जी आहे त्याची स्वतंत्र परिगणना करण्यात यावी आणि या अनुषंगानं जिल्हा कोषागार कार्यालय यांनी केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण प्रणालीवर ऑनलाईन फॅमिली pension exit विड्रॉलला मंजुरी द्यावी आणि मृत कर्मचाऱ्याच्या प्राण खात्यातील संचित रकमेतील कर्मचाऱ्याचा अंशदान व त्यावरील जमा लाभाची रक्कम जी आहे आणि शासनाचा अंशदान व त्यावरील जमा लाभाची जी रक्कम आहे याची स्वतंत्र परिगणना जी आहे ती CRE protein यांच्याकडून करून घ्यावी. म्हणजेच केंद्रीय अभिलेख देखभाल अभिकरण यांच्याकडून करून घ्यावी. या संदर्भातले हे सविस्तर शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. त्यामुळे निश्चितच या अंतर्गत येणारे कर्मचारी अधिकारी जे आहेत त्यांच्यासाठी ही आनंदाची बाब आहे असं आपल्याला म्हणता येईल. कारण इथून पुढचे जे प्रस्ताव आहेत ते ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे, त्यामुळं याला मंजुरी मिळणं सुलभ होणार आहे. त्यामुळे निश्चितच ही आनंदाची बाब आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय वित्त विभागाचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय. महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी रोजच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.